badlapur पूर्वेकडील रेल्वे स्थानक परिसराबाहेर स्कायवॉकवर संध्याकाळनंतर अंधार पसरत असून या ठिकाणी लावण्यात आलेले बहुतांश दिवे बंद झाले आहेत. महिन्याभरापासून हे दिवे बंद असूनही पालिका प्रशासनाने त्याकडे लक्ष दिल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे भुरट्या चोरांना हातसफाई करण्यासाठी मोकळं रान मिळण्याची शक्यता आहे. badlapur रेल्वे स्थानक परिसरातील गर्दी टाळण्यासाठी 15 वर्षांपूर्वी पूर्व पश्चिम भागात स्कायवॉकची उभारणी करण्यात आली. दररोज हजारो प्रवासी या स्कायवॉकवरून ये जा करतात. मात्र पूर्वेकडच्या स्कायवॉकवरचे दिवे महिन्याभरापासून बंद आहेत. असं असतानाही पालिका प्रशासनानं त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलंय. त्यामुळे गर्दीच्या वेळी भुरट्या चोरांना इथं हातसफाई करण्याची संधी मिळू शकते. पालिकेनं ही बाब गांभीर्यानं लक्षात घेऊन इथले दिवे तत्काळ सुरू करावेत अशी मागणी नागरिकांमधून होतीये. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.